सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मेथी येथील महाजनको व टाटा पॉवर कंपनीच्या विरोधात शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी महिला व पुरुषांचा आमरण उपोषणात महिला निर्मला देवीसिंग भिल यांची बीपी वाढल्यामुळे तब्येत खालावली आहे. मेथी तालुका शिंदखेडा या ठिकाणी गेल्या 6 दिवसांपासून महिला व पुरुष शेतकऱ्यांचे महाजनको व टाटा सोलर कंपनीसमोर आमरण उपोषण चालू आहे. त्यात आज 6वा दिवस अचानक निर्मला देवीदास भिल या महिलेची बीपी वाढल्यामुळे बेशुद्ध पडली. तिला तात्काळ उपजिल्हा रुग्णालय दोंडाईचा या ठिकाणी उपचारासाठी हलवण्यात आलंय. प्रशासनाने या सनदशीर मार्गाने चाललेल्या आमरण उपोषणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले असल्यामुळे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवर झालेला अन्याय म्हणजे विहिरीचे पैसे दिले नाहीत, शेतकऱ्यांनी ज्या जमिनी दिल्या आहेत त्यातील खरेदी खतातील अटी शर्तीचा महाजनको कंपनीने भंग केलाय, त्याचा न्याय हक्क मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसले तर त्या उपोषणकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करून आंदोलन चिरगडण्याचा प्रयत्न चालू असल्याचं त्या महिलेने टेन्शन घेतलं व बीपी हाय झाला आणि तिची तब्येत आज सिरियस झाली. जरी आदिवासी शेतकरी महिलेला काही बरं वाईट झालं तर याला माननीय मुख्यमंत्री, धुळे जिल्हा पालकमंत्री, पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन हे सर्व जबाबदार राहतील. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.